ज्येष्ठ कवयित्री सोनाली मराठे यांच्या लिखित खामोशिया या हिंदी काव्यसंग्रहाचं प्रकाशन महाराष्ट्राचे माहिती संचालक हेमराज बागुल यांच्या हस्ते करण्यात आलं. सोनाली मराठे यांच्या आतापर्यंत मराठी, हिंदी, नेपाळी, भोजपुरी, पंजाबी, इंग्रजी या भाषांमध्ये अनेक कविता अनुवादित करण्यात आल्या आहेत. त्यांच्या परिवर्तन साहित्य मंच दिल्लीच्या वतीनं यूट्यूबवर कविता सादर करण्यात आले. नुकतेच महाराष्ट्राचे माहिती संचालक हेमराज बागुल, पुण्याच्या अतिरिक्त जीएसटी आयुक्त वैशाली पतंगे, धुळे जिल्हा सरकारी वकील देवेंद्र सिंग तंवर, हिंदीतील ज्येष्ठ साहित्यिक लेखक डॉक्टर संतोष पटेल आणि धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या उपस्थितीत खामोशिया या हिंदी काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं आयोजन कोतवाल हॉल या ठिकाणी करण्यात आलं होतं. विजयराव अहिरराव, ॲडव्होकेट ऋतुराज वाघ, ॲडव्होकेट वैष्णवी विजय अहिरराव यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
आज प्रकाशित होतोय. खूप आनंदाची गोष्ट आहे ही माझ्यासाठी. भाषा ही जोडणारी असते एकमेकांना. भाषा ही माणसाला माणसाशी जोडणारा पूल आहे आणि अभिव्यक्तीला भाषा नसते. ते तुम्ही कुठल्याही भाषेत तुम्ही व्यक्त होऊ शकता. मला ती संधी मिळाली आणि मला भवतालात काय घडतंय, भवतालात हा फक्त म्हणजे माझा आतला आवाज नाही आहे, तर मी नेहमी आजूबाजूला जे बघते आणि त्याचं अवलोकन करते, ते मी मांडण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे या माझ्या कवितांमधून छोट्या छोट्या. तर तुम्ही ते सगळ्यांनी वाचाव्यात त्या कविता आणि त्याचा अनुभव घ्यावा, एवढंच मी फक्त म्हणते. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.